वटपौर्णिमा 2024 वटसावित्री व्रत कधी आहे, नेमकी त्याची तारीख काय आणि पूजेची शुभ वेळ आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि तसेच या वटपौर्णिमेचे महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेऊयात. वटपौर्णिमेचे दुसरे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेला पाळले जाते. त्यानुसार ज्येष्ठ पौर्णिमा 21 जून 2024 रोजी सकाळी 7:31 सुरू होईल आणि 22 जून रोजी सकाळी 6:37 समाप्त होईल. त्यानुसार 21 जून 2024 रोजी वटसावित्री पौर्णिमा साजरी होईल. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथीला वटसावित्रीचा उपवास केला जातो. हे व्रत केल्याने पतीचे आयुष्य वाढते आणि वैवाहिक जीवनात मधुरता राहते असे मानले जाते. वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया शृंगार करून स्वतःला सजवतात आणि निर्जल उपवास करतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. चला तर मग या व्रताचे महत्त्वही आपण येथे जाणून घेऊयात. वटसावित्रीच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याचे महत्त्व. यमराजांनी माता सावित्रीचे पती सत्यवान यांचे वटवृक्षाखाली प्राण परत केले होते आणि त्यांना 100 पुत्रांचा आशीर्वाद दिला. तेव्हापासून वटसावित्री व्रताची आणि वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा सुरू झाल्याचे सांगितले जाते. असे मानले जाते की वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्यास भगवान यमराजासह त्रिमूर्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो.